नमस्कार सगळ्यांना, काय चाललंय? काय म्हणचाल दादा, लय दिवसात उगावलाय. काय झालं? आपलं हे Ravi Shinde चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. नाही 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 काय म्हणते बाळा?
काय नाही.
काय नाही, काहीतरी म्हणत असशील आ?
नाही ब.
नाही का? बरं बरं, असं काय नाही. कसं झालाय मॅटर, खूपच दिवसातनं म्हणलं चला गार्डन वगैरे जरा व्यवस्थित सगळं खटाखट टाकाटकमध्ये तुम्हाला फिरवून दाखवा. वातावरण एकदम असं खतरनाक फुललंय ना, एकदम भारी झालंय, खटाखट टाकाटकमध्ये झालंय का बघा कसं वातावरण झालंय. आणि इकडं कोणाचं काय चाललंय? नाही नाही, रेशमाने मला कवाच आणून दिला. हो
नाही व दिल चहा, काय खोट बोलताय व?
हा इकडे बघ, हा कवा दिला?
नाही व दिल चहा.
बरं दिलाय, हा तुझ्या मनात दिलाय.
करू का दुसरा?
नको नको, दिलाय दिलाय.
अहो दिला आता चहा.
त्यांचं चाललंय. आणि कसं झालंय मॅटर की आता झालं इलेक्शन वगैरे झालं सगळं, जरा गुंतलो होतो ना आपल्या त्या चॅनलवर कुठल्या बातम्याच्या. काय व्हायचं मग प्रत्येकाला वाटायचं इकडे यावं तिकडे यावं, इकडे फिरावं तिकडे फिरावं, असं मॅटर व्हायचं. त्याच्यामुळं कसं झालं मला बी जास्त व्हिडिओ मग काढा काढता येत नव्हतं. पण एकंदरीत गार्डन बघा आपलं कसं फुललंय, तुम्हाला दावतो बघा, एकदम असं मस्त झालंय आणि स्वच्छ आहे. कवा बी बघितलं कवा बी तरी काय असं काय नाही बाबा की बाबा स्वच्छता नाही किंवा काय नाही. कुठवर बी गेलं तिकडं पुढं तरी सगळं स्वच्छ आहे. आणि झाडं बी चांगली मोठी झाली ती पडेली बी. इकडं चाफ्याची हे जी बी एकदम अशी मस्त. हे बघा ना कशी झाले ते, तिने सगळं गिफ्ट दिलेली झाडं आहेत, तुम्हाला तर माहिती आहे. नारळाची चांगली झाल्यात, हे बी झाडं चांगली झाली तिची का नाही असं आहे. चला म्हणलं एक व्लॉग बनवावं दहा मिनटं तर हाय संपूर्ण बघा, बोलतो चर्चा करतो तुमच्याबरोबर. आणि इथं काय चाललंय या परिसरात ही एकंदरीत दावा म्हणलं तुम्हाला, दुसरं काय विषय आहे तेव्हा असं आहे. आणि बरं क्वालिटी कशी काय दिसते? क्वालिटी बी चांगली दिसत असेल. शर्ट कसा काय दिसतोय? शर्ट चांगला दिसतोय का? चांगलाच दिसत असेल मला वाटतं का नाही? असं नाही काहीतरी कमेंट टाका. आंब्याचं बी झाड चांगलं आलंय आणि ह्या साईडला इकडं ही केलंय, वा ही लावली होती. ही तर गार्डन बनवायचंय, पण आता ही लावलं होतं त्याच्यामुळं काय करता बी येईना. पण आता ही सीजन वाया गेला, पावसाळा गेला ना, असं ते. पण संध्याचं घर तिकडं आहे, दिवस मावळाचं टायमिंग झालेलं आहे. आणि म्हणलं का व्हिडिओ काढाय काय दहा मिनिटाचा रोज बी काढत काढलाच असता की, पण म्हणलं नको लय बोरिंग करण्यात मजा नाही. असं इथली झाडं दोन गेल्यात नारळाची, हे कल्ली आले तिथे सगळी मस्त मध्ये. कसं दिसतंय? लाईटी बी आहे ते बरं का, पोल तो का तिथं लावलेली माळा ही दिवाळी लावले होते, काय काय इजल्यात इथे. हे काय इथं रातचा अंधारात सुद्धा दिसतंय असं ओके मध्ये मस्त मध्ये आहे का नाही?
बघा कसं वाटतंय, छान वाटत असेल. दारापुढं कसं असं स्वच्छ बरं वाटतं जरा. बरं. एक येडा घालतो इकडून, म्हणजे तुम्हाला बी लय दिवस झालं. ही रेशमा काढते व्हिडिओ, पण एवढं व्यवस्थित दाखवत नाही, थिर फिरवून दावत नाही. ही झाडं बघा ना कसली झालीत पिंपळाची, मस्त झाली ती का नाही. इथं बी झेंडू काही झेंडूला आता शिकायला लागलं ते. ह्या काय अन्याय, काय करतोय? पाणी पितोय. बर, तिकडे बी दोन बल लावले इथं. कोणाचा? कुठले मावशी? कोणाला बोलते?
मनीषा त्याला फोन केला.
काय म्हणते?
मुली काय मग बायोडाटा कोणाच्या ह्याच्यावर पाठवायचा?
काय माहिती आता.
बायोडाटा पाठव माझ्या ह्याच्यावर, मग मी पाठवून पण त्यांना काय.
काय अन्य बाज टाकलं बरं
मम्मी,
हम्म.
असं नाही.
काय काय म्हणताय?
ती बापूंनी बापूंच्या हातून केलं.
त्यांना काय म्हणजे शेती वगैरे ला म्हणजे शेतीचं ह्याचं नाही ना काय अट वगैरे काय त्यांचं काय आहे?
शेतीचं नाही बरं का, पण कसं पोरग कामाला पाहिजे, घरदार पाहिजे, शेतीचं नाही एवढं काय.
कामाला आहे, घरदार काय आपल्या घराला करते, इतकं भारी आहे त्या मावशी.
कोणाचं लग्न जमा होती काय तू?
मुंबईमध्ये स्वतःचा फ्लॅट आहे.
आम्ही बोलू का नक?
अरे बोल.
नाही सांगते की मग काय आलंय. अं, ठीक आहे, घेते नंबर मावशीचा नाही कुणा.
बरं, कोणाचं लग्न जमा? जाऊन दे, कोणाचं तरी लग्न जमवायचं चाललंय त्यांचं. होय.
ते इथं जोडलंय का? आवाज कसा येतोय बरं ह्याचा?
हा ये. कशाच?
का लांबचा घेतला का ते रोडचा आवाज?
हा मग आवाज कसा काय येतोय? आवाज बी कडक, क्वालिटी कडक. होय अन्य, आणि सगळंच कडक आहे आज.
हम्म.
आज काय होय, कडक कडक कडकच.
हम्म.
हा
आता असं मला लय वेगळंच वाटतं व्हिडिओ काढायला गेल्यावर.
का रे?
आ- आधी कसं वाटायचं आ, तुम्हाला सांगता येणार कसं सांगावं.
हा कसं रे सवय मूल्य सांग सांग.
हो का माझ्याकडे कसं नाही, आता असं लय प्रोफेशनल वाटतंय.
हा
आयफोन पार्टी कॅमेरा असं काढल्या गत असं.
हा हा
आधी एक साध्या मोबाईल नुसतं लांबनं धरून काढायचा, आता फार स्टँड पासून फार मोठ्या फोन पर्यंतच गेलं.
हा आणि पर त्याला माईक लावून शर्ट फाडलाय का अन्याय.
तीच.
ही काय बनेल बनेल पार बाहेर काढले.
अहो घरच्या घरी घातला असा,
हा तिचा आजील धरू लागतं.
घरच्या घरी घातला.
प एक याडा राहिलाय ते पुरा करून आलो. इंटरनेट बी आहे बरं का ओके मध्ये, तसं काही टेन्शन नाही. धावतो आतमध्ये बे हापीस धावलो होतो तुम्हाला, पण धावतो अजून एकदा क्लिअर. काय करायचं आहे?
पोट घरात गोळीच
हम्म गोळीचं पोत आणले. बरं, गोळीचं पोत आणले.
ते गुरांना गोळी लागते खायला.
ह्याच्यावर लईच पाला पडलाय वाट्यावर.
हम्म, ते
असं आहे. बर. अगं बाया चिवळी काय म्हणते चिवळी अनुष्का? अगं बाया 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 काय म्हणताय रे बा? होय ऐ कप्पा आली लय दिवसात न म्हणले असतील काका व्हिडिओ कर.
काय नाही.
हा बरं असं नाही, बरं चलून दे.
काय नाही.
बरं कशी काय क्वालिटी काढेल बरं का रोज व्हिडिओ काढायचं काय नाही, तुम्ही म्हणता काढत जा, काढाय काय रोज बी काढील, विषय तो नाही. बरं ही कसं काय झालंय खोली आपली चांगली झाली का? वर पी पी फी पी इकडे ही ब- ती राहिलंय काय इलेक्शनमध्ये गुंतलो मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचंय. अयो हम्म. असं नाही काढा म्हणलं एक मोक्कार व्हिडिओ का नको? हम्म. टाका एक काहीतरी कमेंट हाय का तुम्ही बघताय का काय काय माहिती बा. कारण बातम्या तर तुम्हाला नव्हता आवडत, मला माहिती बातम्या तर तुम्हाला नव्हतं बघू वाटत. हे खरं तेच मस्त विषय काय होतोय, खरं तेच हाय. आणि कसं काय झालंय हा पेस होय नाही नाही हा कपाट ही बघितलं होतं तुम्ही रेशमाच्या काय काय लय परेशान आहे, लय टेन्शनमध्ये.
नाही हो, अभ्यास अभ्यासाचं टेन्शन आहे मला.
कसलं टेन्शन आहे?
चार गृहपाठ लिहायचे मला.
काय काय
मला सायन्सचं नाही, हां कधी हे काय ती मराठीचं एक गृहपाठ, परत इतिहासाचा एक गृहपाठ,
लयच लोड आहे तुझ्या मागं मग.
परत इंग्रजीचा एक गृहपाठ, निबंध,
बर हां अजून लयच ताण आहे, राहून दे, लय ताण घेऊ नको, जाऊन दे, एवढ्याच वर्ष शाळेत जाता दिवस सोडून शाळा.
आणि अजून मला दोन नाही नको, दोन पेजेस स्वाध्याय लिहायचा आहे सायन्सचा.
हा बर
नाही दोन.
बर बर असू दे. लय नेहमीच्या माग लय त्रास, नेहमीच्या जीवाला लय त्रास होय नेहमी. हम्म. आता दिवसच मावळल. काय म्हणते कुठे नाही काय गार लागते
कुत्र म्हणलं घरात, या घरात गार म्हणजे काय मला लोट गार लागतं
कशाने?
काय माहिती, थंड वाजते.
बर गार लागते, थंड वाज थंड वाजते, थंड थंड. मागे लागली हा का त्याच्या मागे लागली? बरं आजारी ती.
काय करते
गोळी ठेवली कोंबड्या डाळाच्या काढायची.
मग? मग
काय नाही, मग मग काय करू का? अहो माझी मी बघीन की मला त्रास होतो का नाही. तुम्हाला काय एवढं?
हा
कुणाचा फोन आहे?
आत्याचा फोन.
काय झालंय पप्पाला फोन लय झाले तर त्याच्यामुळे ही गोळ होतो या.
कोण आहे? काय म्हणते? बरं थांबा, आता काय म्हणते? हा का ग?
नंबर पाठवलाय रेशमाला म्हणा, स्क्रीनशॉट पाठवलाय, ती आरतीचा नंबर पाठवलाय कोणाचा, आणि का मावशीच्या पोरीचा पुण्याच्या,
कुठली ग?
तिला पाठव.
हो, मम्मीकडे काम आहे या.
थांबा. हा
राहू द्या,
नाही, मम्मीकडे
बरं. हा
बोला बोला, मी बघ.
काम आहे, दे इकडे.
काय का कोणाच लग्न जमावती?
करायचं कुणाच तरी.
असं आहे का?
तुमची ती केली तुम्ही, तुमच्या शिव्या खाऊन भागला, आता दुसऱ्याच्या खायच्या.
तुम्हाला का सांगू आम्ही?
असं आहे का?
आता ते तपास लागला का रे कोणी ब्लॉक केलं तर?
काय माहिती.
अरे गोटम कपटीपणा असावा पण एवढा बी नसावा अरे.
अगं मी नव्हतं केलं.
आ लका काय तुम्हाला मी काय तुमच्या घरी काय अं, वाटी घेऊन मागा येते का तुम्हाला लय कुलू कुलू फोन करून गप्पा हाणते हा?
अगं मी तुला म्हणलं दिसा नाही म्हणून मी तुला म्हणलं ग.
तुम्हाला काय लय फोन करून गप्पा हाणत बसती का मी? काय तुमचं लय कुणाचं कुटाळ करते का काय करते रे? असं करा माझं एकाचं दोन कुणाचं.
अगं चुकून झालं असेल माझ्याकडूनच, काय मला कळ.
अरे का त्या रोहिणीचा व्हिडिओ बघितला इंस्टाचा, दहा वेळा मॅच बघितला, दहा वेळा बघितला, ते बघितला, इतकी काळी इतकी काळी मी दिसती, त्या मनाच्या वर काळी दिसती.
मी तर कसला दिसतोय.
अरे तू तरी बरा दिसतोय पण माझा तर इज्जतच गेली त्या व्हिडिओ मध्ये. इतकी काळी भंगार की मला आताशी कळलं की मी किती इतिहास घडवला या.
नाही तुझं काय झालं ते तू ते इरब आता शिव काय नाही, इरब लग्न संध्याकाळपर्यंत हिडी होय ना, ते सकाळचं ते मेकअप पिकअप दुपारीच निघून गेलं सगळं.
अरे हात बघ ना माझं, राखच मुंडकं घुसळून आल्यावर हात पाय झालेत माझं.
हम्म, ते शेरडा राखून राखून.
अरे गोट मग सहजासहजी सगळं मिळतं का रे दादा? हम्म?
हम्म.
आज मी मला इतकं कौतिक वाटलं ना माझं ते व्हिडिओ बघून की मी माझं स्वतःच अस्तित्व ना स्वतः घडवलेल्याचा मला गर्व वाटतो बाबा. मग तेच मला म्हणजे मला ऐकायचं होतं की आ, खरं.
बर असं नाही. हा असं बर.
हा.
हा हे काय पहिला पहिलाच वेळ काढला आणि आकाचा फोन आला का चालू आहे असं काही नाही.
बरं होय.
आज लय दिवसात उगावलं होतं एक तर दोन तीन महिन्यात.
कस काय?
मग काय तर दोन ते दोन महिने झालं हे दिवस नव्हतं ना.
मग ये का मला तू तिकडे घेऊन जा की का, तू म्हणला होता की तुझ्या गाडीतनं फिरवीन मी.
हम्म. हा फिरवतो की
कुठं न्यायचंय मग?
जाऊ, जायचं गोव्याला.
ए बाबा तिकडे गाणगापूरला नाही मला देवाला.
<laughs> बरं कधी जायचं उद्या?
गाणगापूरला वय.
हा त्याला काय झालं,
खर्च कोण करायचं?
माझा खर्च सगळा.
बघा गोटम फसवू नको, मी उद्या खरंच ओपून बशील.
हा उद्या नाही तर परवा जाऊ. थांब, आज कोण गुरुवारी जाऊ.
गुरुवारी वय.
हा.
किती बसतात तुझ्या गाडीत?
उठ की.
माझ्या गाडीत पाच.
त्यात मी पण आहे.
आमची तर काय पोरटी येणार नाही, तर मग मी एक आमच्यातनं.
हम्म, तो एक रेशमान तिघच जायचं.
ते का कसं पोरं?
ना मला पण यायचंय मग. मला यायचंय.
नाही नाही, खा खोगर भरती नाही न्यायची, शाळा बुडती.
मला यायचंय. नाही, मला यायचंय. उद्या आम्हाला सुट्टी.
अरे एक घे ना अजून कोणतरी, एक दोन पाच जण बसतात की.
उद्या आम्हाला सुट्टी आहे.
काय करायचंय, जास्त बसली की जास्त पेट्रोल खाती गाडी.
हो ग बसा की.
आ मग कधी जायचं?
हो. जाऊ दोन तीन दिवस जाऊ.
लाव की. हे मला माहिती ना.
हम्म, मग नको कोणाला, गपचिप जाऊ.
हा, आता सगळ्याला कळलं काय काय.
कोणाला कळलं?
इथं हिडिओ मध्ये.
कायला का?
मी आता बघितलं व्हिडिओ.
हम्म. तू म्हणली म्हणून.
मध्येच सांगितलं का?
बघितले यार.
हा ना.
जाऊ मरू दे. जाऊ.
चाललंय प्लॅनिंग, पण कधी जातोय काय माहित नाही. होय होय.
नाही नाही, गुरुवारी जाते मग.
बरं जाऊ.
मग मी करू का सगळं पॅकिंग हे आता? मग उद्याचा दिवस इरबळ आहे, उद्या मंगळवार आहे ना? मंगळवार आणि बुधवार.
हम्म, कर. चालतंय कर.
गोटम फसवू नका, फोन कर मला नक्की.
होय करतो.
चल जाऊ मग.
हम्म.
ओके.
जाऊ जाऊ, bye Bye bye.
Bye bye. आ.
ठेव. आकाचा फोन आला होता. चला ह्या गोष्टी ही व्लॉग इथंच थांबवतो. बस झाला, लय दिवसात न काढला. त्याच्यात फोन आला, बराच वेळ चालला. थोडं थोडं शॉर्टकटमध्ये दावलं तुम्हाला काय काय म्हणते ती. असं नाही. चला लाईक करा, कमेंट टाका. बघू बरं जुनी आहे ते का कमेंट टाकणारी पहिली कोण कोण आहेत काय माहिती, शेवटपर्यंत कोण्या बघितला. फोटो बदला बदली केली असली तर मी आता ओळखू नाही येणार, पण नाही पहिलं तुमचं आहे असं फोटो असतील तर मी ओळखीन, कारण बातम्याचं तुम्हाला आवडत नव्हतं आणि हे तुम्हाला आवडतं असं आहे ना. चला ओके, भेटू उद्या बी, भेटू उद्या बी. काढतोय व्हिडिओ मस्त पैकी, छान छान पैकी.